नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये कंगवे साफ करण्यासाठी काय वापरायचे किंवा कंगवे कधी साफ करावे, सोबतच कंगवे ठेवण्याचं जे होल्डर आहे हे बघू शकता, ते नायलॉनमध्ये होल्डर आहे, ते देखील कशाने साफ करायचं ते आपण बघणार आहोत. सर्वात आधी एका प्लास्टिकच्या मगमध्ये मी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये सर्वात आधी आपण कंगवे ठेवण्याचं होल्डर साफ करून घेणार आहोत, धुवून घेणार आहोत. सर्वात आधी एका प्लास्टिकच्या मगमध्ये पाणी घेतल्यानंतर घरातच उपलब्ध असलेला जो काही तुम्ही डेली यूजमध्ये हँडवॉश वापरत असाल तुम्ही इथं घेऊ शकता. जर तुमच्याकडे हँडवॉश नसेल तर तुम्ही निरमा पावडर, कपडे धुण्यासाठी जो काही पावडर तुम्ही वापरत असाल तो तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि कंगवे धुण्याचं जे होल्डर आहे ते खूप अतिशय धूळ झालेली असेल किंवा ते खूपच मळलेलं असेल तर तुम्ही गरम पाण्याचा इथे वापर करू शकता. त्यानंतर या पाण्यामध्ये आपण हे कंगवे धुण्याचं जे होल्डर आहे ते इथं धुवून घेणार आहोत. 1 ते 2 पाण्याने म्हणजे याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया. आणि काय होतं की हँडवॉशचा जो सुगंध आहे किंवा वास आहे त्याच्यामध्ये तो हा वास येण्याला टिकून राहतो आणि एक शायनिंग देखील खूप छान येते, चमक येते. त्यामुळं मी 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि पुन्हा एकदा बघा स्वच्छ पाण्यामध्ये कंगवे ठेवण्याचं हे होल्डर धुवून घेतलेलं आहे. तर इथं पाहू शकता आता हे कंगवे धुतलेलं होल्डर आपण आहे जे आहे ते तुम्ही उन्हामध्ये किंवा सावलीमध्येही सुकवू शकता. यातलं पाणी संपूर्ण जेव्हा सुकून जाईल तेव्हाच आपण ह्याच्यामध्ये कंगवे ठेवू शकतो. त्यानंतर याच प्लास्टिकच्या मगातलं जे पाणी उरलेलं आहे आपण ते टाकून न देता याच पाण्याचा वापर करूया. याच पाण्यामध्ये मी 1 चमचा कपडे धुण्यासाठी जो काही पावडर आपण वापरतो तो पावडर घेतलेला आहे. आणि बघू शकता इथं कंगव्यांना भरपूर असा मळ आहे किंवा कंगवे भरपूर असे घाण झालेले आहेत. तर काय करायचं आहे की या पाण्यामध्ये आपण ते बुडवून घेऊया. आणि काय करायचं आहे की एका कपडे घासण्याचा किंवा कपडे धुण्याचा जो ब्रश असतो आपल्याकडे त्या ब्रशने कंगवे असे साफ करून घ्यायचे आहे. लगेचच काय होतं की सर्फ पावडर किंवा निरमा पावडरमध्ये पाण्यामध्ये आपण कंगवे बुडवून घेतले त्यामुळे कंगवे हे ब्रशच्या सहाय्याने लगेच निघले जातात. त्यातील मळ किंवा जी घाण असेल ते लगेच स्वच्छ होते, लगेच क्लीन होतात. तर अशा पद्धतीने बघा कंगवे स्वच्छ साफ केलेले आहेत. आता हे कंगवे धुतल्यानंतर काय करायचं आहे की आपण उन्हामध्ये सुकवायचं आहे यांना, कारण कंगवे आपण सावलीतच ठेवतो होल्डरला, पण धुतल्यानंतर किंवा त्यांना स्वच्छ केल्यानंतर त्याला उन्हामध्ये एक अर्धा ते 1 तास ठेवायला पाहिजे, जेणेकरून यातील वास देखील म्हणजे निघून जातो आणि हे स्वच्छसुद्धा छान होतात. तर इथं बघू शकता संपूर्ण कंगवे मी असे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर याच पाण्याचा उपयोग आपण करणार आहोत, ते म्हणजे आपण केसांना जे रबर बँड किंवा जे काही बो लावतात ना आपण ते याला इथं स्वच्छ धुवून करून घेणार आहोत, स्वच्छ करून घेणार आहोत याच पाण्यामध्ये. तर इथं बघू शकता काय असतं की ह्या पाण्यामध्ये एक सुगंध देखील आहे आणि त्यामुळे अतिशय म्हणजे जास्त वेळ न घासता किंवा न रगडता असे अतिशय कमी वेळामध्ये हे निघून जातात किंवा स्वच्छ होतात. तर अशाच प्रकारे ह्याच पाणी टाकून न देता याच पाण्याचा वापर करून मी इथं हे बघू शकता आपण जे रबर लावतो ते देखील मी इथं स्वच्छ करून घेतलेले आहे. आता त्यानंतर बघू शकता कंगवे धुण्याचं जे होल्डर आपण साफ केलं होतं हँडवॉश आणि पाणी यूज करून, तर इथं बघू शकता छान असं याला चमक देखील आलेली आहे आणि कलर पण बघू शकता छान अशी शायनिंगसुद्धा आलेली आहे. याला कलर देखील छान असं उठून दिसत आहे, एक चमकसुद्धा आहे. आणि कंगवे देखील आपण उन्हामध्ये सुकवून घेतलेला आहे. तर इथं कंगवेसुद्धा आपण यामध्ये ठेवून घेऊयात. आणि बघू शकता एक वाससुद्धा छान येतो याला. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे कंगवे किंवा कंगवे ठेवण्याचं जे होल्डर असेल ते तुम्ही साफ करण्यासाठी हे पाणी किंवा हे वापरू शकता. आणि इथं बघू शकता सर्व क्लिप वगैरे पण मी याला ठेवून दिलेले आहे. आता त्यानंतर आरसा साफ करण्यासाठी काय वस्तू वापरायची, आरसा कशाने स्वच्छ करायचा, अगदी बघू शकता काच, आरशाची काच कशी साफ करायची याचा देखील व्हिडिओ मी याआधी तुमच्यासोबत शेअर केला आहे किंवा त्या व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देईल, नक्की जाऊन बघा की आरसा अगदी नव्यासारखा कसा चमकवायचा. तर मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.